MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
असंघटित बांधकाम कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे निवेदन. तुळजापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना भेटून तुळजापूर तालुक्यातील असंघटित बांधकाम कामगारांना 90 दिवस काम केले आहे असे प्रमाणपत्र ग्रामपंचायत अंतर्गत ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक यांच्या सहीचे सहकार्य करावे. बांधकाम कामगारांना सर्व योजनांची माहिती द्यावी. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत अनेक साऱ्या स्कीमा उपलब्ध आहेत. बांधकाम कामगारांच्या शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळते, अशा अनेक प्रकारच्या योजना आहेत, याची माहिती द्यावी. बांधकाम कामगार कोणत्याही योजनेपासून वंचित राहू नयेत असे निवेदन देण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सहसचिव RS Gaikwad, Tuljapur तालुका अध्यक्ष अंकुश लोखंडे मेजर साहेब, तालुका प्रसिद्धी प्रमुख राहुल कांबळे, MAHARASHTRA POLICE TIMESचे मुख्य संपादक उमेश काळेसाहेब, झाकीर शेख, सूर्यकांत कांबळे उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.